स्वप्न एक नव्या वास्तूचे साकार झाले आपल्या आशीर्वादाने. कार्य नूतन गृहाच्या वास्तुशांतीचे योजले कुलदेवतेच्या कृपेने. तोरण या वास्तूवर चढावे, आपण सर्वांच्या साक्षीने रंगत वाढवावी या कार्यक्रमाची तुमच्या सहवासाने. वास्तुशांती समारंभ शनिवार दिनांक 30 नोव्हेंबर 2024 रोजी करण्याचे योजले आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. स्थळ BENKE' s, दत्त मंदिर जवळ, शिवाजी नगर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. स्नेहभोजन सकाळी 10 वाजल्यापासून आपल्या आगमनापर्यंत. निमंत्रक श्री बाबूराव म्हातारबा बेनके, श्री संजय बाबूराव बेनके, श्री रामदास बाबूराव बेनके, श्री वामन नामदेव घोडसरे, श्री भानुदास बाबूराव बेनके, सौ सुनीता भानुदास बेनके.